हाय नमस्कार. मला आज सासरवाडीला बोलवलेलं आहे, कारण का सुप्रियाला, आर्याला आणि अन्वीला सकाळी मी दहा वाजता सोडलं होतं सासरवाडीला. तर आता मला बोलवलेलं आहे मटण खायला, कारण त्यांनी मटण आणले. चला जाऊन मटण खाऊन येऊ. तिथं परत चला दावतो तुम्हाला कसं काय मटण आहे काय. थोडा पाऊस पण पडलेला आहे बा, हो थोडी चिरचिर झालेली आहे, पण वातावरण किती छान झालेलं आहे. तर चला सासरवाडीला सुद्धा खूप चांगलं वातावरण आहे, कारण ती थोडं चढावर आहेत, टेकडीवर आहेत. तर चला तिकडे गेल्यावर काय दादी झालाय स्वयंपाक का नाही?
झालाय म्हणा, चला जेवाय म्हणा, जेवाय चला म्हणा, म्हण की दादा जेवाय चला म्हणा.
तर मित्रांनो आता सासरवाडी येऊन घरी आलेलो आहे. सासरवाडीतला काय व्हिडिओ काढला नाही, कारण ते नक्क म्हणत होती. हं? चला जीव झोपीला आली त्यामुळं अशी करते. जा झोपा आता. हो मटण खाल्लं का तू बाळा? हं?
लाईटी
स्वयंपाक करते काय आता?
करते दोन.
आम्ही जेवण करून आलोय, तुलाच कर फक्त, तुला नापाला अंडी टाकली काय
लाईट बंद केली.
नाही केली. बरं काय म्हणला तुझा भाऊ काय?
ते तर उशीर झाला, ऐका ना, आणतोच मटण आणि जेवणच जा नगे नगे म्हणलं तर ऐका.
हम्म. तिथं व्हिडिओ काढणं झालं नाही की नको म्हणली, त्यामुळे नाही काढला. बाळा झोप लागली? झोपा मग. तुला लागली का झोप?
घ्या उचलून आणा, पळवलं तुम्ही पळेल, उचलून आणा.
काय होत नाही, इकडे चल. औषधच प्यायला नाही म्हणते.
बरं मी घेते, थांब मी घेते. काय होत नाही बाळा, लगेच प्यायचं, घट्ट दिवशी प्यायचं बाळा माझं. धरा वासरात
हम्म. झालं झालं झालं.
पाय पाय काय नव्हती पाय.
हां नाही काय. हां बाळा औषध पेलं रे आमचं.
बर ना
माझं लाड आहे.
असंच प्यायचं रोज जाऊ काय?
तसं प्यायचं ना का
ये ये.
औषध प्याय नको म्हणते कसलंच.
पूर्ण बटन.